वर्धेतील शेकडो तरुण पुण्यात नोकरी आणि शिक्षणासाठी राहतात. त्यामुळे अनेकांना पुणे आता घर हे अंगण झालेले आहे. येथील अत्यंत साध्या परिवारातील तेजस रामदास पोकळे हा औरंगाबाद येथून अभियंता झाला. त्याला पुण्यात नोकरीची संधी मिळाली होती. तर अल्लीपूर येथील संजीवनी शंकर गाठे ही सुद्धा अभियंता म्हणून एका खाजगी कंपनीत रुजू व्हायला जात होती. दोघेही पहिल्या नोकरीवर रुजू व्हायला जात असताना त्यांचा कालचा आयुष्याचा शेवटचा प्रवास ठरला. तेजस हा अत्यंत हुशार आणि होतकरू मुलगा होता. त्याचे वडील रोज मजुरी करत असल्याने त्यांच्यावर कुटुंबाचा भार होता. शैक्षणिक कर्जासाठी त्याच्या आई वडील बँक बँक फिरले. तेजसने औरंगाबाद येथून अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केले होते. पहिल्याच झटक्यात परिसर मुलाखतीत निवड झाली होती. काल रात्री तो ट्रॅव्हल्सने पुण्याला नोकरी लागल्याने रुजू होण्यासाठी चालला होता. संजीवनीसोबत काय झालेलं आहे ते पहा. आषाढी एकादशीच्या पारण्यानिमित्त जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमात ती आनंदाने सहभागी झाली. संध्याकाळी तिच्या वडिलांनी तिला वर्धेत सोडून तिचे वडील रात्री 11 वाजता गावात परत आले. पहाटे मुलीच्या अपघाताचे वृत्त कळताच गोटे परिवाराला धक्काच बसला. खूप दिवसापासून संजीवनी नोकरीच्या प्रतीक्षेत होती. तिची पुणे येथे एका कंपनीत निवड प्रक्रिया पूर्ण झाली. आज ती त्या कंपनीत रुजू होण्यासाठी निघाली होती. संजीवनीची बहीण पुणे येथे अभियंता आहे, तर भाऊ संभाजीनगर येथे शिक्षण घेत आहे. मुलीच्या निधनाचे कळताच मला तिच्याकडे घेऊन चला असा आक्रोश आईने करणे सुरू केला होता.